तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मंडळी, स्वर्गीय रणजित निंबाळकर सर यांचा लाडका सुंदर eight five double zero हा आपल्याला गेल्या एक वर्षापासून मैदानात पळताना दिसला नव्हता. परंतु आता आपण पाहिल्याच असाल की काही दिवसांपूर्वी सुंदर हा आपल्याला दोन तुफानी फेऱ्यांमध्ये पळताना दिसला होता आणि त्या दोन्हीही फेऱ्यांमध्ये सुंदरचा आपल्याला जो आधीचा पळ होता अगदी तोच हरणासारखा पळ आणि स्पीड पाहायला मिळाला. मंडळी, हा स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा लाडका सुंदर आता आपल्याला एका मोठ्या आगामी मैदानात पळताना दिसणार आहे आणि या जुना बैलपोळा माळशिरस हिंदकेसरी मैदानात सुंदरचा पायरा असेल तो म्हणजेच स्वर्गीय रणजित निंबाळकर सर यांच्या दावणीला जो आधी साई नावाचा नंदी होता तोच नंदी आता आपल्याला या हिंदकेसरी मैदानात सुंदर सोबत पळताना दिसणार आहे. मंडळी, सुंदर भलेही दुसऱ्या दावणीला गेला असला तरी तो ज्या ज्यावेळी मैदानात आपल्याला पळताना दिसेल त्या त्यावेळी निंबाळकर सरांची आठवण आपल्याला नक्कीच येईल. तर सुंदर अकरा अकरा आणि साई अकरा अकरा या दोघांनाही या हिंदकेसरी मैदानासाठी खूप खूप शुभेच्छा. भेटूयात पुन्हा एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तुर्तास धन्यवाद.